चापा नाही त्याला ते.
नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर आज आम्ही आलो आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई इथं. तर अजून थोडंसं बाकी राहिलेलं आहे, तर चढतानाच व्हिडिओ काढायची होती पण पण जमलं नाही काढायला, तर म्हणलं चला आता काढू.
हाय, खूप मस्त वातावरण आणि निसर्गरम्य असं आहे. आम्ही आलोय आता कळसुबाई शिखर, थोडंसं राहिलं चढण्याचं.
म्हणजे आता फक्त दहा मिनिटाचं राहिलेलं आहे. तर आता आम्ही वरती आलो आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त वातावरण आहे मागं, एकदम छान वाटतं. दाखवा सगळ्यांना.
हे हे बघा, अतिशय निसर्गरम्य असं वातावरण, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच कळसुबाई शिखर या ठिकाणी आम्ही आलोय.
आणि मला यायची इच्छा होती, मला वाटलं फेरीसारखं थोडं छोटं आहे पण भरपूर उंच आहे. तर आम्हाला आता दोन तास झाले चढून
हा नजारा बघा किती भारी आहे. कोणतं गवत उतरलंय, त्याचे पानं बघा किती भारी, एकदम मस्त सुपर.
आणि आता थोडंसं राहिलंय बाकी. तर आता आम्ही
असं काही नाही की आम्हीच आलोय, तुम्ही पण यापैकी बरेच जण इथं आले असाल, त्याचा आनंद तुम्ही सर्वांनी घेतला असेल. हे बघा, ते आमचे सहकार्यवरती बसलेत आणि इथून काही बारा तेरा मिनिटाच्या अंतरावरती कळसुबाई देवीचं मंदिर आहे. तर चला सर्वांनी तिथं गेल्यानंतर दर्शनाचा लाभ तुम्हाला भेटेलच. तर आम्ही जातोय पुढे.
रस्ता असा दगडांचा आहे, काही गवताचा आहे आणि काही शिड्या आहे लोखंडाच्या.
या आता
जागजागी तर चढत आलोय आणि मिस्टर तिकडे चाललं फोटो काढून राहिले गवतामध्ये. तर ते गवत बघा किती सुंदर आहे. आणि शिखरावर चढायला साडी नाही घालून यायची कधी, पा पदर वगैरे अटकतो, त्याच्यामुळं ड्रेस घालून आलेली मी.
ते इथून काढा ना समोरून मध्ये. हां बरं का.
बघा हा दगडाचा रस्ता आहे पूर्ण, हळूहळू चाला हो. तर आज रिलॅक्स होतं, घरी काम नव्हतं एवढं, त्याच्यामुळे म्हटलं चला कळसुबाई तरी पाहून येऊ. तर कळसुबाईच्या शिखराला थोडं बाकी राहिलं आहे. जो हा डोंगर दिसतो तो शेवटचा डोंगर. आणि मिस्टर दमले नाही आहे थोडे, माझी मैत्रीण दमली थोडी. आम्ही विहीर होते तिथे तोंड धुतलं आणि चाललोय आता बिगी बिगी.
चाल ग पोरी बिगी बिगी. ही काठी मी म्हातारा जरा म्हणून चालत नाही, तर जागोजागी प्राणी असतात ना, मग त्यांना
तर येताना मिस्टरने गॉगल वगैरे सगळं आणलं होतं, पण आता दमले ते, सेल्फ्या मस्त काढल्या पण ते थकले.
काठी ही माकडानं हुसकायला घेतलेली आहे.
माकडांनाच म्हणते मी कुठं कोणाला म्हणते, पण बाई एवढं वर चढेल नाही कधी, फेरी करेल रे पण शिखर काही चढेल नाही कधी.
माकडा नो.
चंद्र दिसतो पाय वर, सूर्य
हो, असं वाटतं त्याच्या जवळ आलो आपण.
मग किती सुंदर आहे पाय ना.
अरे मी एवढं ते का ते उंच ते दिसलं का, दिसलं का वरती ते शिकडं?
हा
हां, तिकडे जायचं आपला कर.
हो दाजी, इकडनं रस्ता आहे पा.
तो उतरायचा रस्ता आहे, चढायचा रस्ता आहे.
I C.
शिखर पाहावा तर कळसुबाईचं बघावा, सुंदर असा नजारा आहे मस्त. तर माझी पण खूप दिवसाची इच्छा होती शिखर बघायची, तर बघितलं. तर मिस्टर नाही दमले पण मी दमले.
हाय
ते उंच आहे तिकडं तिकडं अजून वर जायचंय. तर मी दमले आणि मिस्टरांना फोटोचं पडलंय, म्हणते माझा एक फोटो काढ.
हे इथं घे ना एक मस्त.
पण त्यांचा बरोबर आहे, शिखराव काय परत परत येणं होतं का?
बल्ले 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 बल्ले.
बघा इकडे फोटो काढते मी. खूप भारी वातावरण आहे, मस्त.
घे इथं घे, हे वा, माझं घे, असं असं घे. इकडे इकडे. हां, आता पाय फोटो पाय.
तर आता थोड्याच अंतरावर देवीचं मंदिर आहे.
आता आम्ही अक्षरशः आजूबाजूला कुठंच काही दिसत नाहीये आणि सर्व काही धुकं धुकं आणि धूर असं वाटतंय.
तर इथं पूर्ण धुकं आहे,
आपण खूप
पण एक नंबर आहे. शिखर असावा तर कळसुबाई सारखा असावा, एकदम छान वातावरण आहे.
अतिशय मस्त.
आणि बघा ते उंच जे दिसतंय ना, थोड्या अंतरावर राहिलेलं आहे. आता आम्ही तो टप्पा.
व्यवस्थित घे, व्यवस्थित घे, जरा व्यवस्थित घे, खाली कर, घे थोडं मोबाईल कान कर. हां हां, ते वरती धुकं दिसतं ना वरती, त्या ठिकाणी दहा मिनिटाच्या अंतरावरती कळसुबाई शिखर म्हणजे थोडक्यात कळसुबाई मातेचं मंदिर आलेलं आहे. तर आम्ही तुम्हाला थोडा वेळ दाखवू, तोपर्यंत तुम्ही वेट करा आणि आमचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर चला आता आम्ही चालत राहतो.
चला आता आम्ही चाल
आणि बघू शकता इथं पूर्ण धुकं आहे, अजिबात म्हणजे बाहेरचं काही दिसत नाही. डो डोंगराचा भाग आहे ना हो.
बाहेरच काय बघायची गरज नाही.
हे बघा इकडे किती धुकं आहे, सगळीकडे धुकं आहे मस्त.
बस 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 चल.
तर कळसुबाई शिखर आता पाच दहा मिनिटाचं राहिलंय
आणि लकीली तर मस्त एकदम भारी ऊन पडले आणि एकदम फ्रेश, एकदम भारी भारी वाटतं.
आणि आम्ही पोचलोय.
हे बघ पूर्ण तिकडे धुकं आहे आणि कळसुबाईच्या एकदम मुख्य पायथ्या पायथ्याशी ऊन पडलंय, त्याच्यामुळं जसं काही जसं काही निसर्गाने हिरवी चादर घातलेली आहे असं भारी वाटतंय.
आज फुलांचं ध्यान येत नाही का पॅकिंगचं बॉक्स? ऐका ना, आज शेतीचं
आणि रोज रोज काम असतं, आज थोडंसं जाऊ दे, आपण काम करून चालू आहे, आयुष्यभर कामच केलंय.
थोडी
तर चला
पण आज शेतीचं ध्यान येत नाही का शेती कामाचं?
येतंय, थोडंसं विसरून जायचं.
हा ना, एकदम भारी
तिकडं बघा किती भारी दिसतं बघा, बघून घ्या. जे कोणी नसं आलं त्यांनी एकदा याचा आनंद घ्या.
कळसुबाई शिखरचा.
आणि हे दोघं मायले का बघा आमच्यासोबत आलेले.
तर माझी मैत्रीण आणि तिचं पोरग बघा
हा बघा मस्त मायले का फोटो काढताय त्यांना, ठीक आहे ना असं.
घेतलं ना.
हां हां
हाय, तुम्ही सर्वांनी या, एकदा भेट द्या, खूप छान आहे वातावरण.
एकदम भारी नसं.
ये हम पहाड़ों के ऊंचाइयों में.
<laughs> काहीतरी नाव काढलंय कळसुबाई, तो दगडावर काढलंय. आणि ह्या एवढ्या पायऱ्या पार करायच्या राहिल्या अजून.
चला आम्ही जातो,
तर मिस्टर बघा किती एक्साइट, म्हणजे तिथं जायसाठी किती तयारीत आहे.
चला लवकर या.
तर आम्ही पण चाललोय आता,
हे बघा मस्त गॉगल लावायचा, एन्जॉय घ्यायचा, मजा घ्यायची.
जीवनाचा आनंद घ्यायचा आणि देवीचं दर्शन घ्यायचं.
हे बा अशा खूप पायऱ्या आहे, परंतु एवढ्या जागेत चढ आहे, हा शेवटचा आहे. आणि पुढे गेलं का मंदिर आहे आणि खाली भरपूर मोठमोठे चढ होते, ते तेवढे चढून आम्ही आम्ही आलोय वरती.
तर आम्ही पार केलं ना हो. तर आम्ही चढ पार करून आलोय बा, किती उंचावर आलोय.
तर चला
हळू चला हो.
तर दम लागलाय आता, कारण एवढे मोठं शिखर चढून येणं सोपं नाहीये.
यस
माणसापेक्षा बाया जास्त दमात हो. तर माझी भक्ती आणि अवधूत घरी आहे म्हणून मी येऊ शकले आजी बाबाजवळ.
ए मायले करणं चला लवकर. किमया तुम्ही बघू शकता आणि देवाची लीला पण आहे. देव करणं इतकं सोपं नाही आणि त्याला त्याच्या पायाला स्पर्श करणं इतकं सोपं नाही. एवढ्या मोठ्या डोंगरावरती, उंच शिखरावरती मानवाला त्या देवीच्या दर्शनात यावं लागतं. म्हणून सांगतो, देव इतका सोपा नाही. निसर्ग आणि मानवाने केलेली थोडकी तयारी, लोखंडाच्या पायऱ्या तयार करून.
पण या बस सगळा श्रेय या लोकांना जातो, त्यांनी आपल्यासाठी बनवून ठेवलंय, हे पण सोपं नाही.
हो, पण ते लोकांसाठी काय केलं का, लोक देवाला मानतात आणि देव आहे म्हणून, आणि देवच बुद्धी देतो देतो तिथपर्यंत येण्यासाठी. आम्ही आलोय फायनली. सारखं सारखं तुम्हाला तेच सांगतोय. थोडी थकली आहे माझी मिसेस आणि आम्ही आता अगदी दोनच मिनिटाच्या अंतरावरती शिखरावर चढतोय, म्हणजे आलेलो आहे. तर तुम्हाला बघायचं आहे काय बघा, चल ग सोबत जाऊ, चल. हे बघा, तुम्हाला दिसतंय का मंदिर? चला तुम्हाला दाखवतो.
ही जी क्लिप आहे ना, मला सेंड करून ठेव. मी डायरेक्ट वैयक्तिक इंस्टाला याला टाकेल, व्हॉट्सअपला.
हे बघा,
मग ज्याला पाहिजे त्याला मग मी दिसेल.
दिसतंय का मंदिराचा कळस? तर चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण.
यस, आम्ही कळसुबाईच्या शिखरावर पोहोचलोय.
आणि हे बघा, मानवाने पण चांगली प्रगती केली या ठिकाणी. हा लाईटीचे खांब थोडं खाली अंतरावर जर पाच मिनिटं खाली गेलो तर त्या ठिकाणी टीपी पण आहे, म्हणजे इथंपर्यंत लाईटीची चांगल्या प्रकारे सुविधा पण केलेली आहे.
पहिले तुम्ही तिघं दर्शन करून या.
तर हे बघा,
मी आलो गं बाई, लय दमले, काय सांगू.
हे दिसतंय का मंदिर?
पर्सेसचं काही टेन्शन नका घेऊ.
आलंय मंदिर.
पर्सेस माझ्याकडे द्या. तुम्ही तिघं पहिले जाऊन दर्शन करून घ्या, कारण की ना
भरपूर या सारख्या ठिकाणी भाविक येत असतात. हा देवीच्या काठीचा खांब आहे. हे बघा, तर आम्ही थांबतो, दर्शन घेतो आणि तुम्हाला व्हिडिओ टाकतो. ओके, तर फायनली आम्ही आलो आहे कळसुबाई शिखरावरती, म्हणजे मंदिराजवळ.
तर आता आम्ही देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि आता इथं कळसुबाईला पोहोचलेलो आहे. तर मस्त मंदिर.
जवळ घे आणि
तर आता
तर बघा, आम्ही देवीचं दर्शन घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि बघा किती स्वच्छ सूर्यप्रकाश पडलाय आणि खूप सारे भाविक या ठिकाणी नाशिकमधून जवळून आलेले आणि आजूबाजूचा परिसर बघा एकदम सुंदररित्या भरलेला दिसतोय.
ए आहे, ढग किती जवळ आहे. हा ना, म्हणून म्हणते ढग किती जवळ आहे.
असं वाटतंय ढग खूप जवळ आहे आपल्या.
आणि इथं बघा किती माकडं आहे तिकडं. धरा तुम्ही शर्टात घाला प्रसवट.
आता
आता आम्ही खाली उतरतोय, तर आम्हाला उतरायला एक तास दीड तास लागणार आहे. तर चला आता जातो आम्ही खाली.
तर आता आम्ही खाली उतरतोय, पण उतरताना बी जपून उतरायला लागतं. बघा काही खडकांचा भाग आहे, काही लोखंडाच्या शिड्या आहे, काही दगड आहे, काही चिखल आहे, काही गवत आहे, असं आहे. म्हणजे जागजागी रस्ते वेगळे वेगळे आणि काही सपाटी आहे. तर कळसुबाईचं हे सगळ्यात उंच शिखर असल्यामुळं म्हटलं मला पण पाहायची खूप इच्छा आहे. तर म्हटलं चला आज घरी काही एवढं काम नव्हतं आणि अवधूतला पण सांगितलं होतं का आम्ही शिखरावर चाललोय, तर मुलांना आणलं नाही, कारण मुलांना बरं झालं आणलं नाही, कारण त्यांना घेऊन मला चालताच नसतं आलं. आणि भक्ती आजी बाबा सोबत राहते, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे मी आज शिखरावर यायचा आम्ही निर्णय घेतला. आणि इतकं धुकं आता तर इतकं धुकं झालंय बघा, मागं सगळीकडे एकदम धुकं आहे, खूप भारी. सगळ्यांनी एकदा तरी कळसुबाईच्या शिखरावर या. हाय प्रासमेट टाकलाय. हा आता मिस्टर वरती येऊ राहिले आता काही. बघा या शिड्या आहे काही, इथून उतरायचं, त्याच्यानंतर मग खाली दगड आहे, दगडावरून पण जपून उतरायचं.
मागे त्याच मार्गाला तुम्ही.
आम्हाला नाही माहित कुठं उतरायचं, रस्ता दुसरा आहे का?
अगं ठीक आहे, काय हरकत नाही ना, उतरा ना.
माझी बहीण माझा हात धरून चालली आहे, तुम्ही नका काळजी करू. चला
तुझं बरं आहे बा, तुझी मैत्रीण तुझी बहीण तुला हात धरू लागायला,
मग तुम्ही धरा माझा हात.
तुम्ही धरा ना मग बहिणीचा
आणि मी एकटाच चालू, आणि मी कोणाच हात धरू? शेवटी बाई ज्याचा त्या ज्याचा त्याला गाढव बाजाला.
मी भाऊ म्हणून तुमचा हात धरला.
हो तीन तुम्हाला रक्षाबंधनला बोलवले असं जेवायला भाऊजी,
अगं रक्षाबंधन एक दिवस राहतं.
मग का दिवाळीला बोलू द्या तुम्ही, दिवाळीला तिला बोलवा.
काय का असा ना आपण भाऊ बीजीला मी तिकडं, तुम्ही रक्षाबंधनला माझ्याकडे या.
वाव, तुम्ही बोलते पण हे इतकं एकदम सुंदर असं नजारा.
तर ही मैत्री मला द्यायला दुसऱ्या.
हे बघा इकडून धुकं येतंय, हे बघा तुम्ही बघू शकता कसं वाहत आहे बघा इकडं. आणि इकडून ऊन पडलंय आणि अजून पण बरेचसे भाविक येत आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा आले का? हे बघा या दोघी चालल्या पटापट खाली. आणि हे नजारा एक नंबर सुंदर. जीवनात काही असो पण थोडासा निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे असं मला वाटतं. अनेक जण ते घेतात, तुम्ही पण घेतला असेल. आम्ही थोडं जास्त कौतुकानं बोलतो कारण आम्ही पण थोडं जास्त एक्सायटेड झालो आहे, कारण असो समजून घ्या.
तर आता आम्ही उतरू राहिलो खाली आणि साडेपाच वाजले होते आम्हाला, म्हणजे उतरल्या वरती जायला ना आम्ही सव्वा पाचला वरती होतो आणि मग प दहा पंधरा मिनटं वरती थांबलो आणि आम्ही लगेच खाली उतरायला सुरुवात केली, कारण परत अंधार पड पडतो, कारण कोणी म्हणतं का दोन तास लागतं उतरायला, तर आम्ही सात वाजेपर्यंत तरी खाली आलो पाहिजे. त्यामुळं आम्ही आता पटपट खाली उतरू राहिलो आणि अजून काही भाविक जाऊच राहिले वरती, पण मिस्टर बोलले का थोडं फास्ट चला, म्हणजे आपण जेणेकरून उजेड असतानाच आपण खाली जाऊ शकतो. चढायला उतरायला म्हणजे कठीणच काम आहे थोडंसं, पण मग काही अडचण नाही. आम्ही झालं पार खाली उतरू राहिलो, मिस्टर येऊ राहिले.
या चला पटापटा. उतरायचं थोडं अवघड आहे. ही बाई ते आलं ग बाई, ही बाई प्रस ते आलं बाई.
नाही का ते आलं
तर ते माकड बी आले त्यांच्या मागं.
आलं आलं.
बाटल्या बी सोबत आणल्या नव्हत्या बघा, गाडीतच बाटल्या ठेवल्या, कारण वजं घेऊन चढणं चांगलं नाही आहे. तर हे पाणी एक नंबर आहे, इतकं नितळ पाणी शुद्ध लागतं. आम्ही हेच पाणी पिलं, गार गार मस्त डोंगराच्या कुशीतून ते पाणी येतं मस्त, आणि ते आम्ही पिलं. कसं पाणी खरंच ना,
असं पाणी कोणत्याच फिल्टर तयार होणार नाही जगात नाही, महाराष्ट्रात नाही, तर कुठंच होणार नाही सुंदर पाणी.
खरंच एकदम भारी पाणी. मी पण पोटभर. तर बघा आता एवढं तर खाली एवढं तर खाली आलोय, आता इथून एवढं खाली जायचं आहे आम्हाला.
परत प्यायचंय.
भरपूर खाली अजून पायऱ्या आल्याचे तरी बी अजून खाली वल्ल पहाळू चला.
सायंकाळचे साडेसहा वाजलेत. चढायला खूप वेळ लागला, परंतु उतरायला जसा फास्ट आम्ही उतरलो आणि मस्त सुखरूप कळसुबाई शिखर आम्ही पार केलं.
आणि ही कळसुबाईची कमान आहे, तुम्हाला दाखवते मी तुम्हाला.
तर कमान आहे कळसुबाईची ही, बघून घ्या.
तर बघा ही कळसुबाईची कमान.
चला ठीक आहे,
तर चला आता इथंच व्हिडिओ संपवते, आता घरी जातो.
व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करा. तोडका मोडका साधा सिंपल आमचा व्हिडिओ आहे, तुम्हाला पटला तर शेअर करा.
आता घरी जाते, मुलं बी वाट बघू राहिली घरी. तर मी तुमच्या सर्वांसाठी कळसुबाईचा शिखर काढला नाही तर मला आज कळसुबाईच्या इथं म्हणजे व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण म्हटले चला जे माझे आहे सबस्क्रायबर सगळ्यांना बघायला भेटेल का आम्ही कुठं गेलो आहे, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ काढला. तर कसं वाटलं व्हिडिओ ते पण नक्की सांगा, आणि कोण कोण कळसुबाईला आलेले आहे ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी इथेच व्हिडिओची एंड करते. तर तो पण न नंतर भेटेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.